विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेविषयी सर्वात मोठी घोषणा केलेली आहे आणि त्यानुसार लाडक्या बहिणींना म्हणजेच महिलांना आता तब्बल तीन गिफ्ट मिळणार आहेत आणि या तीन गिफ्टसोबतच काही निवडक महिलांना नऊ हजार सहाशे रुपये, काही महिलांना पंधरा हजार रुपये तर काही महिलांना तब्बल पंचवीस हजार रुपये त्या ठिकाणी वाटप केले जाणार आहेत. होय, आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्यानं विजयी झाले आणि या विजयाप्रित्यर्थ त्यांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना या सर्व गिफ्ट आणि हे पैसे वाटप करण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. ज्यांना ठाऊक नाहीये त्यांना सांगतो की काल झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालामध्ये महायुतीला तब्बल दोनशे चौतीस जागा, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे चौतीस जागा मिळाल्या, तर विरोधी महाविकास आघाडीला फक्त पन्नास जागांमध्ये आपला गाशा गुंडाळावा लागलेला आहे. जर आपण महायुतीचा विचार केला तर भाजपाला एकशे बत्तीस जागा त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत, सर्वात मोठा पक्ष ठरलाय. दोन नंबरला आहेत शिवसेना शिंदेगट सत्तावन्न जागा आणि तीन नंबरला राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट, त्यांना एक्केचाळीस जागा मिळालेल्या आहेत. जर आपण महाविकास आघाडीकडे पाहिलं तर टोटल पन्नास जागा आणि त्यापैकी काँग्रेसला फक्त सोळा जागा, शिवसेना ठाकरे गटाला वीस जागा तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला फक्त दहा जागांवरती समाधान मानावं लागलेलं आहे. ठीक आहे, तर थोडक्यात महायुतीचं राज्य त्या ठिकाणी आलेलं आहे. एकशे बत्तीस जागांसह भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलाय. सोबतच एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या पक्षांनाही घवघवीत यश मिळाले. काँग्रेस मात्र महाविकास आघाडीसह धारातीर्थी पडलेली आहे. आता सर्वात मोठा प्रश्न आहे की आता या ठिकाणी मुख्यमंत्री नक्की कोण बनतील, एकनाथराव शिंदे बनतील की संख्याबळाच्या जोरावरती देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनतील, हा एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी सध्या उपस्थित झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी गोष्ट जाणून घेणार आहोत ती म्हणजे मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जी मोठी घोषणा केली की त्यानुसार तीन गिफ्ट महिलांना वाटप केले जाणार आहेत. काही महिलांना नऊ हजार सहाशे रुपये मिळतील, काही महिलांना पंधरा हजार रुपये, तर काही निवडक महिलांना तब्बल पंचवीस हजार रुपये त्या ठिकाणी वाटप केले जाणार आहेत. आता हे पैसे कधी मिळणार, कुणाला मिळणार, कसे मिळणार, संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेत आहोत. मात्र व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी सर्व आमच्या ताईंना, आमच्या बहिणींना नम्र विनंती आहे, आत्ताच व्हिडिओला आपण लाईक नक्की करा. आपण सर्वांनी लाडकी बहीण योजनेसाठी या सरकारला निवडून दिलं आणि आता आमची विनंती आहे, कृपया व्हिडिओ पाहता पाहताच व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला लाडकी बहीण योजने यो, योजनेमध्ये आता जी वाढ करण्यात आलेली आहे एकवीसशे रुपये किंवा तीन हजार रुपये वाढ होणार आहे, तर ही वाढ मंजूर आहे का?
सरकारनं हा हप्ता नक्की किती वाढवावा, म्हणजे पंधराशे रुपयांचे एकवीसशे रुपये करावेत की तीन हजार रुपये करावेत, तुमचं मत काय आहे? जास्तीत जास्त बहिणींनी कमेंट करा, कारण तुम्ही जितकी जास्त कमेंट कराल सरकारवरती प्रेशर पडतं आणि सरकारला माहिती होतं की लाडक्या बहिणींच्या मनात नक्की काय चाललंय. शेवटी तुमचंच सरकार आलेलं आहे आणि म्हणून तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा की तुम्हाला दोन हजार शंभर रुपये हवे आहेत की तीन हजार रुपये दर महिन्याला हवे आहेत. चला तर अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या बहिणींना जास्तीत जास्त शेअर सुद्धा करू शकता. व्हॉट्सॲप असेल, फेसबुक असेल, त्याच्या माध्यमातून हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. आणि हो, एक अजून एक महत्त्वाची गोष्ट जी सांगायची राहून गेली, तर ती गोष्ट अशी की हे बघा, जी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे, आर बी आय, तर या आर बी आयनं सर्व महिला खातेधारकांना महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते जर तुमच्या खात्यात जमा व्हायचे असतील तर आर बी आयची ही सूचना तुम्हाला गांभीर्यानं घेणं महत्त्वाचं आहे. अनेकांना आर बी आय म्हणजे काही माहीत नाही, तर आर बी आय म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, अर्थात भारतीय रिझर्व्ह बँक. भारतामध्ये जेवढ्या बँका आहेत, मग त्या नॅशनलाइज बँका असू द्या, म्हणजे राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका, सगळ्या बँकांवरती नियंत्रण ठेवणारी बँक म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. आणि या रिझर्व्ह बँकेनं महिलांसाठी निर्वाणीचा इशारा दिलेला आहे. ज्या ज्या महिलांच्या खात्यामध्ये सरकारी योजनांचे पैसे येतात, मग ती सरकारी योजना कोणतीही असू द्या, आपली लाडकी बहीण योजना असू द्या किंवा तुमची श्रावणबाळ योजना असू द्या किंवा ज्या निराधार महिला असतात तर त्यांच्याकरता काही योजना आहेत, संजय गांधी निराधार योजना, अशा सर्व महिला खातेधारकांसाठी अतिशय मोठी त्या ठिकाणी अपडेट रिझर्व्ह बँकेकडून आलेली आहे. ती सुद्धा या व्हिडिओच्या शेवटी आपण नक्की पाहू. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि नक्की काय अपडेट आहे ते आपण समजून घेऊ. तर बघा, लाडकी बहीण योजना महायुतीला जिंकवणाऱ्या लाडक्या बहिणीचा हप्ता कधी येणार? आता पंधराशे रुपये नाही तर थेट पहा किती रुपये मिळणार आहेत, कधी मिळणार आहेत, संपूर्ण माहिती यामध्ये आपण जाणून घेऊ. हा विधानसभा निवडणुकीचा निकाल या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला दिसतो आहे. भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलाय. ठीक आहे, बघा, एकनाथ शिंदे सरकारनं विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि महिला मतदारांमध्ये ही योजना प्रचंड लोकप्रिय सुद्धा ठरली. आता या योजनेअंतर्गत सुरुवातीला दर महिन्याला पंधराशे रुपये महिलांना सरकारनं वाटले. तब्बल पाच हप्ते वाटले, म्हणजे जुलैपासून जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा पाच महिन्यांचे साडेसात हजार रुपये सरकारनं महिलांच्या खात्यात जमा केलेले आहेत. या योजनेचा उद्देश काय होता, तर महिलांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी, महिलांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. परंतु विरोधकांनी त्याच्यावरती आक्षेप घेतले होते की निवडणुकीच्या तोंडावरती ही योजना सुरू केली गेली, जर सरकारला करायची होती तर सरकारनं त्यापूर्वी करायला हवी होती. परंतु महायुतीला या निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजनेचा मोठा फायदा झालेला दिसून आला. होय, सरकारला थम्पिंग मेजॉरिटीनं त्या ठिकाणी त्यांच्या सीट निवडून आलेल्या आहेत.
जवळपास दोनशेच्या वर हा आकडा गेलेला आहे. आणि आता महिलांना प्रतीक्षा आहे त्यांच्या बक्षिसाची. म्हणजे लाडक्या बहिणींनी सरकारला निवडून तर दिलं, परंतु आता सरकारची जबाबदारी आहे लाडकी बहीण योजनेला पुढे सुरू ठेवण्याची. तर बघा, शिंदे सरकारनं सांगितलं होतं की लाडकी बहीण योजना हा काही राजकीय डावपेच नाहीये, तर आम्ही महिलांना आर्थिक बळकटी देण्यासाठी, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी ही योजना आणत आहोत. आता हे आपलं महत्त्वाचं नाहीये, महत्त्वाची गोष्ट आपण पुढे जाणून घेऊया. ठीक आहे, तर बघा, विधानसभा निवडणुकीत हे बघा, महा विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा जनाधार मिळाल्यानंतर महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. आता लाडक्या बहिणींना वचन दिलेला हप्ता कधी येणार असा प्रश्न महिलांनी उपस्थित केलेला आहे. अगदी खरं आहे, महिलांनी तुम्हाला मतदान केलंय तेव्हा महिला आता तुम्हाला नक्की विचारतील की आता आम्हाला हप्ता कधी मिळणार आणि वाढीव हप्ता नक्की किती मिळणार, म्हणजे एकवीसशे मिळणार की तीन हजार. तुम्ही कमेंट करा, जास्तीत जास्त कमेंट करून सांगा की तुम्हाला किती पैसे दर महिन्याला हवे आहेत. तर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचारादरम्यान या संदर्भात स्पष्ट आश्वासन सुद्धा दिलं होतं आणि आता सरकारला हे आश्वासन पूर्ण करावं लागणार आहे. बघा, आता हप्ता कधी मिळणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नक्की काय सांगितलंय तर बघा, एकनाथ शिंदे म्हणाले होते, ही योजना फक्त घोषणांसाठी नाही, आम्ही या योजनेसाठी पूर्ण आर्थिक नियोजन केलेलं आहे. वीस नोव्हेंबर रोजी मतदान होईल आणि तेवीस नोव्हेंबरला तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता सरळ खात्यात टाकला जाईल. याशिवाय बघा, हे तर झालं, डिसेंबरचा हप्ता तर जमा होईल किती, तेवीस तारखेनंतर, म्हणजे आज चोवीस तारीख आहे, आज पैसे यायला सुरुवात व्हायला पाहिजे. परंतु याशिवाय पुढील कालावधीसाठी देखील पुरेसं नियोजन केलेलं आहे, म्हणजे पुढे नक्की काय करायचं हे सुद्धा ठरवलेलं आहे. शिंदे यांनी आणखी एक महत्त्वाची घोषणा केली. बघा, हे महत्त्वाचं आहे. शिंदे यांनी आणखी एक महत्त्वाची घोषणा केली, आम्ही फक्त पंधराशे रुपये देणार नाही तर योजनेचा लाभ वाढवून एकवीसशे रुपये करणार आहोत असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आठवत असेल की याच एकनाथ शिंदेंनी, मुख्यमंत्र्यांनी अजून एक घोषणा एका वेगळ्या सभेत केली होती की आम्ही देखील महिलांना तीन हजार रुपये देऊ, फक्त त्यांनी आमचे हात अधिक बळकट करावेत. आता महिलांनी त्यांचे हात इतके बळकट केले आहेत की इतक्या मेजॉरिटीने कोणतंही सरकार आतापर्यंत आलं नव्हतं आणि म्हणून आता एकवीसशे नाही तर तीन हजार रुपये द्यायला सरकारला काहीही हरकत नाही असं आमचं स्पष्ट मत आहे. आता बघा, त्यांनी काय सांगितले अजून, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूरमध्ये महिलांसाठी दहा मोठ्या घोषणा केल्या होत्या. किती? दहा मोठ्या घोषणा केल्या. त्यापैकी सर्वात महत्त्वाची घोषणा म्हणजे लाडकी बहीण योजनेत दर महिन्याचा हप्ता दीड हजार रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्यात येणार आहे. सोबतच महिला सुरक्षेला प्राधान्य आम्ही देणार आहोत.
राज्यातल्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी पंचवीस हजार महिलांची पोलीस दलात भरती करण्यात येईल आणि महिला सक्षमीकरणासाठी सरकार नेहमी पुढाकार घेईल. म्हणजे पोलीस दलामध्ये पंचवीस हजार महिलांची भरती करण्यात येणार आहे. ही सुद्धा महिलांसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. आता वाढीव रकमेचं काय, तर बघा, महिलांना वाढीव रक्कम देण्याचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलेलं आहे. जे आम्ही सांगतोय की पंधरा हजार रुपये मिळणार, पंचवीस हजार रुपये मिळणार, नऊ हजार सहाशे रुपये मिळणार, तर लक्षात घ्या, महायुती सरकारनं महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी अनेक योजना सुरू केल्या. लाडकी बहीण योजना ही त्यातलीच एक अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना असून त्यामुळे महिला स्वावलंबी बनणार आहेत. आता महायुतीच्या योजनेवर महिलांचा विश्वास आहे का, तर हो, महिलांनी विश्वास दाखवला सुद्धा आणि निवडणुकीमध्ये महायुतीच्या बाजूनं मतदान केलं सुद्धा. आणि त्यामुळे आता सरकारचा त्या ठिकाणी काय आहे, कर्तव्य आहे की आता लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी त्यांनी हे करायचं आहे. आता बघा, या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये काही महिला कार्यरत आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला ठाऊक असतील. बघा, ह्या आहेत आशा वर्कर्स. या आशा वर्कर आहेत. तर आशा वर्कर कोण असतात तुम्हाला ठाऊक असेल, तुमच्या गावात तुमच्या परिसरामध्ये आशा वर्कर असतील, बरोबर, तुम्हाला ठाऊक असतील. तर या आहेत आशा वर्कर. आता या आशा वर्कर म्हणजे नक्की कोण असतात आणि तुम्हाला मी ही माहिती नक्की का सांगतोय ते थोडंसं लक्षात घ्या. तर बघा, या ठिकाणी मी ती तुमच्याकरता माहिती आणलेली आहे. मग आशा वर्करबद्दल मी सांगतोय, एकच मिनिट. हे बघा, आशा वर्कर विषयी आपण माहिती, कारण फार महत्त्वाची माहिती आहे. ही माहिती समजल्याशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी काही गोष्टी क्लिअर होणार नाहीत. ओके, ठीक आहे. ही बघा, आशा वर्करची ही माहिती आपण त्या ठिकाणी सांगत आहोत तुम्हाला. आता मी तुम्हाला जे सांगितलं की पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी महिलांना मिळणार आहेत, तर हे पैसे नक्की नक्की कोणते मिळणार आहेत, तर ते तुम्ही थोडंसं लक्षात घ्या. मग पंधरा हजार रुपये आशा वर्कर्सला दिले जाणार आहेत. तुमच्या गावात ज्या कोणी आशा वर्कर असतील त्यांना ही माहिती नक्की सांगा. बघा, आशा वर्कर म्हणजे कोण असतात, तर राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत आशा स्वयंसेविका योजना राबवण्यात येते आणि त्याच्यामध्ये काही महिलांना आशा स्वयंसेविका म्हणून त्या ठिकाणी हे पद दिलेलं आहे. तर आशा स्वयंसेविका ही गावातील स्थानिक असते, ती गावातील आरोग्यविषयक समस्या समजून घेऊन ती सोडवण्यासाठी सरकारला मदत करते. आता राज्यामध्ये अशा तब्बल सत्तर हजार आशा स्वयंसेविका आहेत. आदिवासी जिल्हे जर पाहिले तर एक हजार लोकसंख्येमागे एक आशा आशा स्वयंसेविका असते, तर दुसरीकडे पंधराशे लोकसंख्येमागे एक असते. तर अशा या आशा स्वयंसेविकांना सरकारकडून आता पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. किती? पंधरा हजार रुपये. तर पंधरा हजार तुम्हाला समजले की नक्की नक्की हे पंधरा हजार रुपये कुणाला मिळणार आहेत. आता त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, हे नऊ हजार सहाशे रुपये नक्की कुणाला मिळणार आहेत? तर बघा, नऊ हजार सहाशे रुपयांचं जे आहे तर आत्तापर्यंत ज्यांना एकही हप्ता मिळालेला नाही तर त्यांना साडेसात हजार रुपये तर येतीलच, प्लस आता डिसेंबरचे एकवीसशे रुपये सुद्धा त्यांच्या खात्यात जमा होतील. असे टोटल साडेसात हजार प्लस एकवीसशे असे नऊ हजार सहाशे रुपये या महिलांच्या खात्यात आता जमा होणार आहेत. ठीक आहे, नऊ हजार सहाशे कळले, पंधरा हजार कळले. आणि जो पंचवीस हजारांचा जो आकडा आहे पंचवीस हजार दोनशे, तर ज्या अर्थी आता सरकारनं एकवीसशे रुपये दर महिन्याला द्यायचे ठरवले आहेत त्या अर्थी एकवीसशे गुणिले पुढचे बारा महिने जर आपण हा गुणाकार केला तर टोटल पंचवीस हजार दोनशे रुपये त्या ठिकाणी महिलांना सरकारकडून मिळणार आहेत. किती? पंचवीस हजार दोनशे रुपये. परंतु सरकारनं सांगितलं होतं की तुम्ही आमचे हात मजबूत करा आणि आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी काय करू, हा हप्ता वाढवत नेऊ, तीन हजारपर्यंत नेऊ, तीन हजारच्याही पुढे नेऊ. तर आता तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा आणि त्या ठिकाणी सरकारला विनंती करा की आम्ही तुम्हाला खूप मोठ्या फरकानं विजय मिळवून दिलेला आहे आणि म्हणून तुमचं काम आहे की आता तुम्ही आम्हाला एकवीसशे नाही तर तीन हजार रुपये हप्ता द्यायला हवा. महाविकास आघाडीने सांगितलं होतं आम्ही महालक्ष्मी योजना राबवू आणि तीन हजार रुपये देऊ, तर तुम्ही देखील त्या ठिकाणी काय करायचं आहे, तीन हजार रुपये मिळावेत यासाठी तुम्ही कमेंट करा. आणि आर बी आयचा जो महत्त्वाची गोष्ट होती ती अशी की रिझर्व्ह बँकेने सांगितलंय, बँकांना निर्देश दिले आहेत रिझर्व्ह बँकेनं की जरी त्या ठिकाणी एखाद्या महिलेनं के वाय सी केली नाही तरी देखील तिचं खातं तुम्ही बंद करू नका. अजिबात त्या ठिकाणी महिलेला जे जे पैसे मिळणार आहेत सरकारी योजनांचे ते पैसे तिला घेऊ द्या, तिला ते पैसे मिळू द्या. कोणत्याही परिस्थितीत तुम्ही तिचं खातं बंद करू नका. तर हा एक फार मोठा दिलासा महिलांना मिळालेला आहे. परंतु याचा अर्थ तुम्ही के वाय सी करायची नाही असं होत नाही. तुम्ही लवकरात लवकर के वाय सी सुद्धा करून घ्या, आधार सीडिंग आहे का ते चेक करा आणि तुमचा फॉर्म अप्रूव्ड आहे का स्टेटसमध्ये ते सुद्धा तुम्ही नक्की चेक करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.